नमस्कार, मी शिवानी लकडे. Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाच्या गणेशोत्सवाचे वासापूजन आज 7 ऑगस्टला पुण्याचे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्या हस्ते पार पडले. यावेळी मंडळाचे विश्वस्त आणि उत्सव प्रमुख पुनीत बालन हे देखील उपस्थित होते. वासापूजन झाल्यानंतर रंजन कुमार शर्मा यांनी पत्रकारांशी संवाद देखील साधला. यावेळी बोलताना त्यांनी गणेश उत्सवाबद्दल माहिती दिली.
गणपती उत्सव 2024 या निमित्ताने आज श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्ट यांचे गणपती निमित्ताने वासापूजन यांच्यामध्ये सहभागी होण्याचा आज अवसर मिळाला. यापासूनच आपल्याकडे गणपती उत्सव चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी वेगळे वेगळे स्तरावर जे आहे ते हे सुरू झालेलं आहे, मीटिंग सुरू झालेलं आहे, वेगळे वेगळे नियोजन सुरू झालेलं आहे. आणि यावर्षीचेही गणपती सर्वांचे सहकार्याने, सर्वांचे सहभागाने चांगल्या पद्धतीने पार पाडतील अशी आम्हाला खात्री आहे. यासाठी आपला पोलीस विभाग तसेच मनपा विभाग आणि सर्व इतर शासकीय विभाग जे आहे यांच्यामध्ये आम्हाला सहकार्य करत आहे आणि सर्वांचे सहकार्याने यावर्षीचे गणपती उत्सव अतिशय उत्साहाने, अतिशय चांगले वातावरणमध्ये पार पाडतील अशी आम्हाला खात्री आहे. आपण सर्व लोकांना या गणपती उत्सवमध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही पुणे पोलीसच्या वतीने आवाहन करतो आणि यांच्यामध्ये जे काही आमच्याकडून सहकार्य असेल, आमच्याकडून जे अपेक्षा असेल ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. Thank you.
गणेशोत्सवाबद्दल तुम्हाला काय वाटतं, नेमकं काय भावना आहे?
गणेश उत्सव जे आहे आपला जर हिंदू समाजची, हिंदू संस्कृतीचे जर विचार केला तर गणपतीचे पूजा करूनच आपण कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करतो. त्यामुळे गणपती उत्सवचे खूप मोठा जे आहे ते आपला हिंदुस्थानचे संस्कृतीमध्ये स्थान आहे आणि यांच्यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा आणि यांच्यामध्ये कुठलाही समाज, कुठलाही धर्म याच्या पर्वा न करता आपल्या हिंदुस्थानची संस्कृती जपण्याच्या जे मोलाचे कार्य आहे त्यांच्यामध्ये सर्वांनी सहभाग.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.